नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज आपण जर तुम्ही रोज काळी मिरी खाल्ली तर काय होईल? काळी मिरी भारतीय स्वयंपाकघरात असे अनेक मसाले आहेत जे औषधी गुणधर्माचे भांडार मानले जातात. त्यापैकी एक म्हणजे काळी मिरी, ज्याशिवाय भाज्या आणि इतर पदार्थाची चव अपूर्ण आहे. फायदे. काळी मिरी रोज खाल्ल्याने काय होते ते जाणून घेऊया. रोगप्रतिकारशक्ती वाढवा. काळी मिरीमध्ये व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. वजन कमी करा. काळ्या मिऱ्यामध्ये लठ्ठपणाविरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे त्याचे सेवन वजन नियंत्रित करण्यास मदत करते. शक रक्तातील साखर नियंत्रित. काळी मिरी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. मधुमेहाच्या रुग्णासाठी हे खूप फायदेशीर आहे. त्वचेसाठी फायदेशीर. काळ्या मिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचा सुंदर बनवण्यास मदत करतात. यांच्या सेवनाने वृद्धत्वाची समस्या दूर होते. रक्तदाब नियंत्रित करा. नियमित काळी मिरी खाल्ल्याने रक्तदाबाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर तुम्ही काळी मिरी देखील खावी. पचन सुधारते. काळी मिऱ्यामध्ये असे अनेक घटक असतात जे अन्न पचवण्यास मदत करतात आणि पोषक तत्वांचे पोषण करण्यास देखील मदत करतात. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करा. काळी मिरी खाल्ल्याने हृदय निरोगी राहते, कारण ते वाईट कोलेस्ट्रॉलपासून आराम देते आणि शरीरात चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट बी करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर मित्र नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.